नमस्कार मित्रांनो, मी Vinod Rathod. Maharashtra सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे, परंतु माझ्या माता व बहिणींना हे माहीत नाही की अर्ज करताना एकच प्रश्न पडला आहे की बँक खाते कोणते चालते. तर सर्व याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. जर तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरला, सर्व कागदपत्रेही दिली आणि तुमचे कागदपत्र पात्र झाले देखील, तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित केल्या, पण तुमच्या खात्यात जर महिन्याला पंधराशे रुपये जर नाही आले तर तुम्ही काय करणार? आणि तुमचं जर चुकून जर बँक खातं चुकलं किंवा त्या बँकेचे खाते पाहिजे त्या बँकेचे खाते दिले नाही, तर यासाठी म्हणतो की व्हिडिओ पूर्ण बघा, सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते सगळे इथे सुटणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानं पाहिल्यानंतर कोणताच प्रश्न राहणार नाही. व तसेच खेड्यातील जे माता बहिणींनी आहे ज्यांना आतापर्यंत हेच माहीत नाही की कोणत्या बँकेचे खाते चालते आणि हे कोण सांगणार सुद्धा नसते, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फॉर्ममध्ये दहा नंबरचा पॉईंट आहे, ॲपमध्ये देखील आहे आणि ऑफलाईन फॉर्ममध्ये पण आहे की अर्जदाराचे बँक खाते, बँक खाते, बँकेचा तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव आणि बँक खाते क्रमांक, I F C code, या सगळ्या महत्त्वाच्या म्हणजे I F C code आहे. आता अनेक लोकांना प्रश्न पडला असेल की नेमकी कोणत्या बँकेचे खाते खोलायचे आहे, तर ही गोष्ट त्यात फिट बसून घ्या की जी बँक भारतातच नाही, म्हणजे फक्त महाराष्ट्रातच नाही, तर ज्या बँकेला आधार लिंक करण्याचा अधिकार आहे, जे बँक आधार लिंक करू शकते, आता ती बँक खाजगी असो किंवा सरकारी असो त्याने काही फरक पडत नाही. फक्त ज्या बँकेला या ठिकाणी आर बी आयच्या एन पी सी आयच्या नुसार तुमचा के वाय सी करण्याचा अधिकार आहे, तुमच्या सगळ्या बँकेचे काम करण्याचा अधिकार आहे, अशी कोणतीही बँक चालते. ज्याला एफ सी कोड आहे आधार, त्या बँक सरकारी असो किंवा खाजगी असो, या दोन्ही बँक चालणार आहे. मग ती कोणतीही बँक असो, जसे एस बी आय असो, बँक ऑफ इंडिया असो, इंडिया पोस्ट पेमेंट बँक असो, सेंट्रल बँक असो, बँक ऑफ महाराष्ट्र असो इत्यादी असो, या सगळ्या बँक चालणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की ज्या बँकेला एफ सी कोड आणि आधार लिंक लिंक करण्याचा आता डोक्यात घ्या की तुमचा आधार लिंकशी आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे, त्या बँकेला एफ सी कोड आहे का? जर एफ सी कोड असेल तर तुमचा प्रश्न इथे संपला.
मग ती बँक सरकारी असो किंवा खाजगी असो, काही विषय नाही. आणि जर त्या बँकेला I F C code नसेल ती बँक रिजेक्ट होणार किंवा चालणार नाही, तुमच्या डोक्यात घ्या. मुद्दा म्हणजे खाजगी बँक चालते का? बँकेला आधार लिंक करण्याचा अधिकार नसेल, I F C कोडही देखील नसेल तर ती बँक चालणार नाही. जर त्या बँकेला I F C code आणि आधार लिंक करण्याचा अधिकार असेल तर ती बँक नक्कीच चालेल, लक्षात ठेवा. मुद्दा म्हणजे जनधन खाते चालेल का? जनधन खाते चालेल, काही अडचण नाही. फक्त एवढं लक्षात घ्या की बँकेला तुमचा आधार लिंक आहे का, जर असेल तर चालेल आणि त्या बँकेसोबत के वाय सी झाली असेल तर चालेल. आणि जर या दोन्ही गोष्टी केल्या नसतील तर ते खाते चालणार नाही, हे लक्षात ठेवा. फक्त खाते चालू असणे गरजेचे आहे. जर के वाय सी व आधार लिंक असेल तर, आणि जर नसेल तर चालू करून घ्या. आधार लिंक के वाय सी केली नसेल तर करून घ्या, कारण भरपूर लोकांचे जनधन खाते बंद पडलेले आहे. जॉईंट खाते चालेल का? चौथा पॉईंट. तर हा पॉईंट थोडासा समजून घ्या. त्या अगोदर फक्त व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गोरगरिबांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांना पण हे माहीत होईल. आता महाराष्ट्रातील माता भगिनींना पडलेला प्रश्न की जॉईंट खाते चालेल का? तर बघा, हे प्रश्न भरपूर महिलांना आहे आहे तर बघा माता भगिनीने मी सांगतोय की जॉईंट खातं चालते, पण ध्यानात घ्या, जॉईंट खातेमध्ये जी नाव असतात, एक नंबरचं नाव, दोन नंबरचं नाव, हे जे नाव असतात त्या नावामध्ये बघा जे लाभार्थी आहे म्हणजे ज्या महिलेचे तुम्ही अर्ज करत आहात त्या महिलेचे नाव एक नंबरला पाहिजे आणि त्या महिलेचे आधार लिंक असणे गरजेचे आहे, तेव्हाच ते जॉईंट खाते चालेल. जर त्या महिलेचे नाव आधार लिंक या गोष्टी नसेल तर ते खाते चालणार नाही. बघा, एक नंबरला जर पतीचे नाव असेल व दोन नंबरला लाभार्थी महिलेचे नाव असेल, म्हणजे पहिल्या नंबर विनोद आणि दुसऱ्या नंबरवर लाभार्थी महिलेचे नाव कोमल असेल तर हे खाते चालणार नाही. आणि बघा, यांच्या उलट जर पहिला नंबर पहिल्या नंबरवर जर महिलेचे नाव कोमल असेल आणि दुसऱ्या नंबरवर पतीचे नाव विनोद असेल तर मग हे खाते चालेल. परंतु पहिल्या नंबरवर जे महिलेचेच नाव आहे हीच आधार लिंक असणे गरजेचं आहे, त्याचेच आधार लिंक असण्याचे गरजेचे आहे. तुम्ही अर्जासोबत हा खाते क्रमांक किंवा खाते पुस्तक जोडू शकता, नाहीतर जॉईंट खाते जोडू नका. आता बघा, कधी कधी आई आणि मुलाचं जॉईंट खाते अकाउंट असते, तसेच आई आई आणि मुलांचे जॉईंट खाते असते. पण ध्यानात घ्या, ज्या महिलेचा तुम्ही अर्ज करत आहात त्या महिलेचाच नाव जॉईंट खात्यामध्ये एक नंबरवरती पाहिजे आणि त्याच महिलेचे आधार लिंक असणे गरजेचे आहे.
तुम्ही जॉईंट खाते जोडू शकता, नाहीतर खाते पुस्तक जोडू नका. पाचवा प्रश्न आहे, माझा माझ्याकडे कोणतेच खाते नाही, माझ्याकडे खाजगी बँकेचे खाते आहे पण त्याला I F C code नाही. अजूनही मी सांगतो की फॉर्म भरायला गडबड करू नका. माझा फॉर्म आजच भरला गेला पाहिजे, मला आजच पैसे भेटले पाहिजे भेटले पाहिजे. तर लक्षात घ्या, तुम्ही कधीही फॉर्म भरू शकता. तुम्हाला एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत शेवट तारीख आहे. तुम्हाला कधीही फॉर्म भरले एकतीस तारीखपर्यंत तुम्हाला एक जुलैपासूनच पैसे भेटणार आहेत. सहावा प्रश्न आहे, पोस्टाचे खाते चालेल का? हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षपूर्वक ऐका. पोस्टाचे खाते चालते, याच्याकडे कोणतीही शंका नाही, काळजी करू नका. आणि ज्या महिलेचेकडे बँक खातेचं खोलण्याकरिता पैसे नाही त्या महिलेने शंभर रुपयामध्ये पोस्टाचे खाते काढून घ्या. यामध्ये स्व त्या यामध्ये खात्यासोबतच तुमचं आधार लिंक होणार आहे. बँक खात्या बँकवाल्यांना I F C code देखील विचारू शकता. मित्रांनो व मी पुन्हा एकदा सांगतो की बँक सरकारी असो किंवा खाजगी असो, फक्त त्या बँकेला आधार लिंक झाले पाहिजे व I F C code असले पाहिजे. तर मी आशा करतो की पै तुम्हाला मी बँक खात्याविषयीची ही माहिती चांगल्या प्रकारे समजली असेल आणि मला तर वाटत नाही की आता तुमच्या डोक्यात बँकविषयी कोणता प्रश्न राहिला असेल. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.